त्याचबरोबर मी यानंतर योगेश कांबळे, बुलंद आवाज, सध्या आजारी आहे. गेली 2 महिन्याला आवाजाने त्याला भरपूर त्रास दिलाय, तरी पण आज आपली सेवा तो सादर करतोय.
ठिकाणी खूप मोठे मोठे गायक आलेले आहेत, महाराष्ट्राचे महागायक ज्यांना आपण म्हणतो आणि आम्ही त्यांना सर्व बादशाह म्हणतो, असे साजन बेंद्रे, त्यांना तुम्हाला ऐकायचंय. तर मी फक्त मुकडा गातो आणि तोही मुकडा, तेही गाणं साजन बेंद्रे त्यांनीच लिहिलेलं आहे आणि केशव बनसोडे त्यांच्या चॅनलला आहे. तर थोडासा मुकडा गातो आणि खूप गायक आहेत, थोडीशी आपली सेवा मुकडा सादर करतो.
पूर्ण गाणं गा.
हा? मामा पुढचं लिहून देतील मगच गातो मी. हा, मामा लिहिणार आहे पुढचं. अरे चैनी अंगठी सोन्याचं कड, अरे चैनी अंगठी सोन्याचं कड हाताला दाटत. आणि का असं म्हणावंसं वाटतंय की साजन बेंद्रे यांनी आता नवीन याचं कडा केलेला आहे. साजन बेंद्रे विनंती, कडा दाखवा. हा? आणि त्यांचा कडा बघून सगळ्यामध्ये असाच कडा करायचा आहे हे मी सगळ्याकडून ऐकलंय, तर त्यामुळे म्हणतो, अरे चैनी अंगठी सोन्याचं कड हाताला दाटत. आणि मग चैनी अंगठी सोन्याचं कड हाताला दाटत असल तर मग त्याच्या मौल्यवान काय असेल, तर ते बादशाह साजन बेंद्रे यांनी मांडलाय. अरे चैनी अंगठी सोन्याचं कड हाताला दाटत आणि कवड्याच्या माळ पुढं सार नकली वाटत, कवड्याच्या माळ पुढं सार नकली वाटत,
कवड्याच्या माळा पुढं साऱ्या नकली वाटत, कवड्याच्या माळा पुढं साऱ्या नकली वाटत.
अरे चैनी अंगठी सोन्याचं कड हाताला दाटत, चैनी अंगठी सोन्याचं कड हाताला दाटत. बांगड्याच्या माळ पुढं सार नकली वाटत, बांगड्याच्या माळ पुढं सार नकली वाटत,
बांगड्याच्या पुढं साऱ्या नकली वाटत, बांगड्याच्या पुढं साऱ्या नकली वाटत.
स्टार एमजे मोहना जाधव यांच्याकडून बक्षीस आले, धन्यवाद. अरे चैनी अंगठी सोन्याचं कड हाताला दाटत, हे चैनी अंगठी सोन्याचं कड हाताला दाटत, बांगड्याच्या माळ पुढं सार नकली वाटत, बांगड्याच्या माळ पुढं सार नकली वाटत,
बांगड्याच्या माळा पुढं सारं नकली वाटत, बांगड्याच्या माळा पुढं सारं नकली वाटत, बांगड्याच्या माळा पुढं सारं नकली वाटत, बांगड्याच्या माळा पुढं सारं नकली वाटत. Thank you, धन्यवाद योगेश सर.
यानंतर.